विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त विदर्भ प्रदेश राष्ट्रविकासार्थ सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या हजारो प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाकरिता प्राणांतिक महाउपोषण विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती विदर्भ प्रदेश अध्यक्ष मनोज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली 4 मार्च 2022 रोजी सकाळी 11 वाजतापासून या उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे सुरुवात होणार आहे. त्या माध्यमातून प्रकल्पग्रस्त नागरिकांनी मोठ्या संख्येने या महाउपोषणामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन निम्नपेढी प्रकल्प अळणगाव येथे विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबराव विधडे यांनी पेढी प्रकल्पग्रस्त नागरिकांना केले आहे. यावेळी व्यासपीठावर विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती विदर्भ अध्यक्ष मनोज चव्हाण, संघर्ष समिती सदस्य विजय दुर्गे, अळणगाव सरपंच गौतम खंडारे, गोपगव्हाण सरपंच मंगेश पेढेकर व पेढी प्रकल्पग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.